शिवसेनेच्या राज्य युवासेना युवती कोर कमिटी सदस्या आणि ठाणे पालघर जिल्हाधिकारी निरीक्षिका श्वेता विलास म्हात्रे यांच्या संकल्पनेतून नवी मुंबईतील बचत गटातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. श्वेतकला प्रतिष्ठान आणि रेनबो एक्झिबिशन यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरखैरणे येथील श्री लोहाना समाज हॉलमध्ये दिवाळी सणानिमित्त एकदिवसीय विक्री मेळ्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात बचत गटातील महिलांनी तयार केलेली विविध उत्पादने, जसे की हस्तकला वस्तू, सजावटीचे सामान, पारंपरिक पदार्थ आणि दिवाळी सणासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंचा समावेश होता. या उपक्रमामुळे महिलांना त्यांच्या कलेला आणि कौशल्याला व्यासपीठ मिळाले, तसेच त्यांच्या उत्पादनांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची संधी उपलब्ध झाली.
आज आपण इकडे कोपरखैरणे लोहाना समाज हॉलमध्ये आपण इकडे आज महिलांकरिता, महिला उद्योजिका ज्या आज स्वतः काहीतरी घरगुती व्यवसाय करतात, घरगुती वस्तू बनवतात, पण त्यांना एक प्लॅटफॉर्म नसतो की ते कुठे सेल करतील. सो आपण दिवाळीनिमित्त आज प्रत्येक महिलेची दिवाळी आज कशी चांगली झाली पाहिजे आणि तिला कसं आपल्याकडनं एक सपोर्ट दिला पाहिजे, त्या हेतूने आम्ही आज रेनबो एक्झिबिशन च्या ज्या आमच्या सहकारी मैत्रिणी आहेत आम्ही, तर आम्ही सगळ्यांनी संयुक्त विद्यमानाने हा प्लॅटफॉर्म एक त्यांच्यासाठी उपलब्ध केला. याच्यात तुम्ही बघू शकता, महिलांनी अनेक प्रकारचे स्टॉल्स लावल्यात. कोणी ज्वेलरीजचे लावल्यात, कोणी साड्यांचे लावल्यात, कोणी कुर्तीजचे लावल्यात. तर दिवाळीचे सगळे आयटम्स जे आहेत, दिवाळी घर सजावटीला लागणारे जे साहित्य आहेत, जसे तोरण आहेत, पणत्या आहेत, रांगोळी आहेत, परत कंदील आहेत, असे अनेक त्यांनी खूप छान छान असे कलेक्शन्स आज इकडे एका प्लॅटफॉर्मवर आणि एका रूफखाली त्यांनी नागरिकांसाठी अवेलेबल केला आहे. सो सर्वप्रथम सगळ्या महिला उद्योजिका ज्या इकडे उपलब्ध आहेत, सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानते, कारण आज त्यांच्या सहकार्याने आज माझा हा कार्यक्रम चांगला प्रकारे सक्सेस झाला असं मी बोलू शकते. कारण आज आपण बघतो, दिवाळी सण आला की आपण इकडे जायचं शॉपिंगला की तिकडे जायचं, हे कन्फ्युजन असतो प्रत्येकाच्या मनात. पण आज म्हणून तो कन्फ्युजन कुठे असा हे व्हायला नको म्हणून आपण प्रभागातच कसं काय महिलांकरिता आणि नागरिकांकरिता सोयी उपलब्ध करू शकतो, आपला नेहमीच तो हेतू असतो. आणि त्या निमित्ताने आज महिलांना सुद्धा रोजगार आणि नागरिकांना सुद्धा एक चांगली शॉपिंग करण्याची एक रूफखाली संधी भेटली पाहिजे म्हणून मी हा कार्यक्रम आयोजन केला आहे. आज तुम्हाला माहिती असेल, प्रेरणा म्हणजे आमचे आज मुख्य नेते आणि आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज ज्या प्रकारे काम करतायत आणि आज 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा बालकडू हा आम्हाला पहिल्यापासून शिवसेनेकडून, बाळासाहेबांकडून भेटलेला आहे. आज त्याच गोष्टीवर आम्ही पुढे आमचे कार्य करत असतो नेहमीच आणि आपल्या प्रभागात कसं लोकांना सहकार्य करता येईल, कसं त्यांना आपल्यापासून कसं त्यांना कुठलीही अडचण आली तर आपल्याला कसं त्याचं निवारण करता येईल, त्याच गोष्टीवर आम्ही नेहमी सक्षमपणे प्रभागात काम करत असतो. आणि असे उपक्रम लोकांना जे म्हणजे जे पॉझिटिव्ह लोकांना जे सपोर्ट होईल असे नेहमीच आम्ही उपक्रम प्रभागात घेत असतो. तर आपले जे वरिष्ठ म्हणजे जे वरिष्ठ आमचे आहेत त्यांचा नेहमीच आम्हाला मार्गदर्शन आणि नेहमीच आम्हाला आपले खासदार साहेब आहेत, आज जे ज्या प्रकारे ते नवी मुंबईत लक्ष देत आहेत, ज्या प्रकारे जे नरेश म्हस्के साहेब प्रभागात इकडे त्यांच्या काम करतायत, सो ते नेहमीच आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. सो आम्ही त्यांचा एक आधारस्तंभ पकडून आम्ही नेहमीच कार्यक्रम घेत असतो.
या मेळ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांच्या व्यवसायाला चालना मिळाली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.